विविध व्यवसायांच्या माध्यमातून सोलापूरच्या सर्वांगीण विकासात वानकर कुटुंबियांनी दिलेले योगदान हे निश्चितच मोठं आणि कौतुकास्पद आहे, अशा भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या.
उत्तर सोलापूर तालुक्यातील देगाव मंगळवेढा रोड परिसरात वानकर परिवाराच्या वतीनं आधुनिक ट्विन शाफ्ट टेक्नॉलॉजीचा सोलापूर शहरातील एकमेव सर्वात मोठा readymix cement concrete batching plant आणि जगातील नंबर वन ब्रँड मेट्सो कंपनीचा सोलापुरातील सर्वात मोठ्या खडी क्रशर तसंच सॅण्ड वॉशिंग प्लांटचा गुरुवारी तेरा जून रोजी सकाळी दहा वाजता विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शुभारंभ करण्यात आला. या सोहळ्याला जालिंदर लांडे, शहाजी पवार, प्रियदर्शन शहा, शिरीष गोडबोले, दत्तात्रय मुळे, प्रल्हाद काशीद, दिलीप माने, गुलाबचंद बारड, प्रकाश हत्ती, चंद्रकांत वानकर, प्रकाश वानकर, मल्लिकार्जुन अक्कळवाडी, बंडू चव्हाण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी गणेश वानकर आणि एकूणच वानकर कुटुंबियांचं मनापासून कौतुक करताना पारंपरिक शेती व्यवसायाबरोबरच काळाची गरज ओळखून विविध व्यवसायात त्यांनी पाऊल टाकत आधुनिकता आणि ग्राहकांची गरज ओळखून नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून या व्यवसायात यशस्वी वाटचाल केली, जी निश्चितच अभिनंदनीय आहे. सोलापूर शहर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात वानकर कुटुंबियांनी दिलेलं योगदान हे निश्चितच मोठं आहे, अशा भावना उपस्थित मान्यवरांनी या निमित्तानं व्यक्त केल्या.
तुम्हाला मला एक सांगावंसं वाटतं की तुमची चाणक्य बुद्धी ही सगळ्या अधिकाऱ्यावर, सगळ्या नेते मंडळीवर, सगळ्या प्रेक्षकावर छाया टाकणारी तुमची ही चाणक्य बुद्धी आहे. आणि तुमच्या ह्या चाणक्य बुद्धीमुळं तुम्ही सगळ्यांची मनं आजपोतर जिंकत आला, म्हणून ह्या कार्य ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही यश प्राप्त अशा पद्धतीनं करत आला.
की ज्या पद्धतीनं वानकर परिवार हा एकजूट परिवार आहे, तसे आमच्या मैत्रीची पण एक एकजूट आहे. आम्ही एका व्यवसायात आहे, पण आमच्या एका व्यवसायात असताना आम्ही एकमेकाला सारखं मार्गदर्शन करतो. नेहमीच दादा मला मार्गदर्शन करतात आणि अशा पद्धतीचं आमचं चाललेलं असतं. बंडूपंत चव्हाण असतील, अरुण वाघमोडे असतील, शहाजीभाऊ असतील, सिद्धेश्वर काळे असतील, किंवा कशा पद्धतीने काम करावं, कशा पद्धतीने काम झालं पाहिजे, कशा पद्धतीने टेंडर मॅनेज झालं पाहिजे. ह्या सोलापूरमध्ये टेंडर मॅनेज करावं तर दादानंच, दादा टेंडर मॅनेज करतात आमच्या भागातले, नंतर दुसरे टेंडर कोण मॅनेज सुद्धा करू शकत नाही. म्हणजे दादाचा शब्द हा आम्हाला सगळ्यांना प्रमाण असतो. त्यामुळं ह्या व्यवसायामध्ये दादाने भरभराटी निर्माण.
आणि सोलापूरच्या शिरपेच्या मध्ये हे एक चांगला उद्योग या ठिकाणी शहराच्या मध्य ठिकाणी गणेशदादांनी आणला. त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. गणेशदादाच नाही तर त्यांचा मुलगा सुद्धा माझ्या मागे लागतो की भाऊ हे असं केल्यावर काय होतं, ते थिकनर बसवायचाच का, मग ते वॉश युनिटला हे करायचं का. म्हणजे पुढची पिढी सुद्धा आता सर्च केली तर एकदम टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने विचार करते. त्यामुळं त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. एका व्यवसायामध्ये होत्यात त्या व्यवसायात वाढ करून पुढचं पाऊल त्यांनी टाकलं.
समर्थाची कृपा त्यांच्या पाठीमागं अशीच.
ना एक गोष्ट अशी आहे की कॉन्क्रीटच्या बाबतीत आपण नेहमी म्हणतो की बिल्डिंगमध्ये बिल्डिंग म्हणजे कॉन्क्रीट. बिल्डिंगचे इतर सर्व भाग आपण बदलू शकतो, भिंती, खिडक्या, गिलावा, परंतु स्लॅब आणि कॉन्क्रीट कधी बदलू शकत नाही. त्यामुळे जे कॉन्क्रीट आपण घालतो जागेवर ते आपल्या म्हातारपणापर्यंत आणि आपल्या नंतरही तिथे आहे. त्यामुळे ह्या कॉन्क्रीटच्या ग्रेडला आणि क्वालिटीला खूप महत्त्व आहे. आणि ते गणेशदादांच्या बोलण्यातनं येतं की आम्ही सर्वात चांगली क्वालिटी ठेवू. तर अशा प्रकारे <clears throat> या इकॉनॉमी वाढतीये, त्यामुळे अशा प्रकारचे प्लांट्स वाढत जाणार. माझ्या शुभेच्छा आहेत की त्यांचं आणखीन एकाच्या जागी पाच दहा प्लांट्स.
मध्ये जे गरज आहे अतिशय म्हणजे चांगली जी आहे, पहिला आपण वाळू वापरत होतो, वाळूनंतर मग क्रश सँड वापरालो, मग अनेक अशी त्याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत. मध्ये तर काही लोकांनी आपल्याकडे सगळं बंद असताना गुजरातवरून वाळू आणत होते. तरी ह्या व्यवसायाला त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सोलापूरची प्रगती होत आहे होत आहे त्या प्रगतीमध्ये वानकर बंधूंचा आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचा आपल्याला हातभार निश्चितपणे लागणार आहे. त्यांना शुभेच्छा.
अ, शेतीपासून चालू करून शिक्षण क्षेत्रात टोल नाका, त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टिंग आणि आता आर एम सी आणि sand crushing plant. Sand crushing ही आता काळाची गरज आहे, कारण नदीची वाळू वापरून जो नदीच्या पात्राचा ऱ्हास होतो, जे आपण वाचतो सगळे पेपरात, तो थांबणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं क्रश सँड ही काळाची गरज आहे. तसंच एकच मुद्दा मला ह्याच्यात महत्त्वाचा वाटतो, म्हणजे या सगळ्यात बरोबर वानकर कुटुंबियांनी सोलापूरच्या लोकांसाठी भरपूर रोजगार उत्पन्न केलाय आणि खूप लोकांना त्यांनी सोलापुरात रोजगार दिलाय. ही एक फार मोठी गोष्ट या कुटुंबाकडनं झालेली आहे. धन्यवाद.
तत्पूर्वी स्वागतपर प्रास्ताविक करताना गणेश वानकर यांनी सन दोन हजार दोन पासून छोट्या कामांचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन सुरू झालेला हा प्रवास आज इथपर्यंतची यशस्वी वाटचाल करू शकला तो सर्वांच्या सहकार्यामुळंच असं सांगून काळाची गरज आणि ग्राहकांच्या मागणीनुसार या नवीन प्रकल्पाचा शुभारंभ होत असल्याचं स्पष्ट केलं.
नंबर वन आम्ही म्हणतोच, कारण मेट्सो कंपनी जगामध्ये नंबर वन आहे. हे पहा, हे अशा पद्धतीचं मिक्सर आहे. सिमेंट कॉन्क्रीट अशा मिक्सरमध्ये कॉन मिक्सिंग केलं जातं. ह्याला दोन शाफ्ट आणि बारा आर्म आहेत. त्याच्यामध्ये ह्याचं मिक्सिंग चांगली होतं. मिक्सिंग चांगलं झाल्यामुळं त्याची क्वालिटी, गुणवत्ता चांगली होते. मग त्याला लागणारं जे क्रशर आहे त्या क्रशरमधून जो आपला चांगला उत्कृष्ट खडी आणि वाळू तयार होते, त्यामुळे हा कॉन्क्रीट चांगल्या पद्धतीचा थांब होत. ग्राहकांची गरज ओळखून आम्ही या नवीन व्यवसायात पदार्पण करत आहोत. आशा करतो आपण सगळेजण, याच्यामध्ये माझे सहव्यावसायिकसुद्धा आहेत, आमचे पार्टनर आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, बरेचसे ह्या व्यासपीठावर बसलेले, खाली बसलेले हे वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं व्यावसायिकसुद्धा मित्र इथं आहेत. पण प्रत्येकजण आम्ही सगळे मिळून या सोलापूरला चांगल्या पद्धतीचं कॉन्क्रीट, चांगल्या प्रकारची खडी हे सगळे देण्याचा प्रयत्न करतो.
दरम्यान यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गणेश वानकर आणि त्यांच्या परिसरातील सदस्यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विठ्ठल वानकर यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी दत्तात्रय वानकर, विक्रांत वानकर, समर्थ वानकर, विश्वजित वानकर, अक्षय वानकर, पृथ्वीराज माने, लहू गायकवाड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.